चला बाकीचे चला तिकडे, बाकीचे चला. पाहून पालखी तिथं थांबती, पाऊण तास थांबती तिथं. चला पुढं चला. अरे पुढं पाऊण तास थांबती ना पालखी. चला, इथं गर्दी करू नका, चला.
हे गजानन महाराजांच्या पालखीचं आगमन आमच्याकडे आता हे चोपन्नावं वर्ष आहे. बहात्तरपासून आज पंचवीस, हे दोन हजार पंचवीस आहे. तर एकोणीसशे बहात्तरपासून आमच्या आजीने ही सुरू केलेली पालखी आहे गजानन महाराजांची. त्या पालखीचे आई आजी तर गेली, आजीच्या नंतर आजीचे सगळे कुटुंबीय त्याचं नियोजन करतात. आणि नियोजनाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे ती पालखी येते, दर्शन घेतात लोक, प्रसाद घेतात.
यापुढे सुद्धा आपण हे
ह्या पुढं जोपर्यंत हे कुटुंब हयात आहे तोपर्यंत चालतच राहणार. तह हयात आपण काही म्हणू शकत नाही. त्या गजानन महाराजांची इच्छा आहे जोपर्यंत तोपर्यंत हे चालतच राहणार.
सुरू राहील इथून पुढे पण गजानन महाराजांच्या पालखीची. ही आम्ही छप्पन वर्षापासून सेवा करतो. त्या दिंडीला छप्पन वर्ष पूर्ण झाली.
काय
कडूबाईनं स्वतः सुरू केली.
सांगा ताई.
सांगा.
बोला.
केळं घेताना जा आता. हा असं. हम्म.
ओ ताई, आली कोणी या तुम्ही इकडे दोन तीन जण इथे या. ए बेटा, तू असू बेटा.
हा?
ओ जसवाल साहेब, ओ महाराज, महाराज इकडे बघा महाराज, ओ महाराज. हा. गजानन गजानन. लेडीज इकडे घेऊ का पुढे?
मैं दिक्कत बता रहा सर, वो मेडिकल लीव पे जाओ तुम, मेडिकल सर्टिफिकेट लेके आओ, फिटनेस का। मी वसंत आश्रम शाळा कारेगाव येथे दोन हजार पंधरापासून सेवा काम करत आहे. तरी आता तात्काळ मला दोन वर्षापासून कामावर व पगार देण्यात येत नाही. त्यांच्यामुळे कामावर शाळेवर रुजू करून घेत नाही, सह्या घेत नाही मास्टरला. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही मेडिकल लिव्हवर आहेत. मी मेडिकल लिव्हवर नसून पण त्यांनी मला मेडिकल रजेवर पाठवायचे. मी म्हणलं बाबा मेडिकल रजेवर नाही. वाशिमला मी काही दिवस काम केलेले आहेत, तिथं मला काम योग्य वाटलं नसल्यामुळे मी आपल्या परभणी आश्रमशाळेला काम करत आहे व तिथं माझ्याकडं फोटो वगैरे आहेत. मी रोज डेलीचे डेली फोटो काढतो. एस एसची परीक्षेला कलेक्टर साहेबांना माझी ड्युटी लावली होती बोर्डाची, ती पण मी पार पाडलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही गैरहजर आहे, दोन वर्षापासून कोणतीही हे न देता तुम्ही गैरहजर आहात. मी माझ्या म्हणण्यानं मी गैरहजर नाही. तुम्ही सी सी टी कॅमेऱ्याचे फुटेज चेक करू शकता. मी कंटिन्यू शाळेवर येऊ राहिलो. मी काय मेडिकल फिटनेस नंतर बी देऊ शकतो आपण शाळेवर रुजू झाल्यावर, मी नाही म्हणत नाही, मी नंतर बी देऊ शकतो. आपली एक इच्छा आहे, त्यांनी तात्काळ माझी पगार काढावं आणि उपोषणातून मला प्रवृत्त करावं. तरी साहेबांना विनंती आहे की मला लवकरात लवकर न्याय द्यावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.